कुठलाही आनंद पैशात मिळत नाही विकत. आनंद घेण्यासाठी तेवढी आपली तयारी पाहिजे. कशातून पण आनंद आपल्याला घेता आला पाहिजे. त्या आनंदाचं एक स्वरूप म्हणजे आपल्या समोर जेवत आहेत काका आमचे. आपण त्यांनाच विचारूया अं, त्यांना आनंद कसा मिळतो ते. बघा, हे असं इकडं रान आहे, वरती आबाळ आहे आणि ह्या रानामध्ये आनंदात अं, जेवण करणारे. आपल्याला जेवण करण्यासाठी हॉटेलची गरज लागते. फाईव्ह स्टार हॉटेल पाहिजे, जेवायला चमचमीत पाहिजे, अं, तरी आलेला अं, रसा पाहिजे. मात्र या ठिकाणी शेताच्या बांध्यावरती बसून जेवण करणं हे एक अं, वेगळीच पर्वणी असते. आपण त्यांच्या तोंडून ऐकूया आता व कसा आनंद साजरा करतात हे. काका धरा. हे लावा. लावा बरं, कुठं लावा? तर काका, आता आम्हाला सांगा, आता कसं वाटतं इथं जेवण करताना?
<laughs> दुपारी जेवण करता आमचं हे वेगळीच माहिती.
जेवण करताना कसं वाटतंय?
वेगळाच आनंद येतो.
आनंद मिळतोय का नाही? हा, मग हीच आपण जर पैसे देऊन जेवायला गेलो तर किती पैसे लागतील आपल्याला? हा.
त्याला काय दीडशे मध्ये दोनशे रुपये करून
हा, पाचशे रुपये जाणार आपलं, बरोबर आहे की नाही? हा, काय काय भाजी काय काय आणली?
गवारी शेंगा डेसा.
गवारी शेंग डेसा चपाती.
हा.
मस्तपैकी रानात जेवतोय आपण. हम्म?
आणि जेवण पोटभर जातं.
जेवण पोटभर जातोय अजून. हा, आणि रानात जेवल्यामुळं कुठलाही आजार होत नाही.
बरोबर आहे.
काय त्रास होत नाही, पचत. पण जेवण आपण सा- इथं ऊसावरती पाणी लावलंय. ही ज्वारी भिजवली आपण आताच, बरोबर आहे का नाही? आणि ऊसावरती पाणी लावलंय. हे काय इकडं पाणी चाललंय आपलं. हा, इकडं पाणी चाललंय, इकडे ज्वारी भिजवली आहे. अं, अजून काय काय करता काका? कुठलं कुठलं काम करता तुम्ही?
हे ताऱ्याचं उद्योग आणि आमचा धंदा आहे.
हा. हा हा, कुठला?
सलूनीचा.
कुठला?
सलूनीचा.
अं, केस कापायचं. हा, बरोबर. अजून?
हा, एवढं.
एवढंच काम करता. अं, मुलं किती काका तुम्हाला?
हा, दोन मुलं आहेत.
हम्म, एक मुलगा एक मुलगी ना? हम्म हम्म हम्म.
चार पंधरा झाली त्याची.
हा हा हा.
सायन्स आहेत ना.
हा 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 हा.
सातारला कामाला.
बरोबर बरोबर. तुमचं हे जेव्हा बघता का हो सगळं, म्हणजे कसं काय घर परपंच कसं काय चालू होता? वयाच्या पन्नास वर्षापर्यंत तुम्ही लय काटकसर केली असेल संसारात, का नाही?
भरपूर.
हम्म? काटकसर करून संसारात चालवला का नाही? म्हणजे स्वतःला कधी कपडे घेतले नाहीत, मात्र पोरांना शिकवलं.
हा.
हा, चांगलं कामाला लावलं. हम्म?
आणि त्याच्यासाठी तर करायचं.
हा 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 हा. बरोबर.
आपण काय आपलं.
पोरांसाठी तर करायचं.
हो.
हा हा.
बरं, ती सुखी तर आपण सुखी.
हा हा बोला तुम्ही काय काय केलं ते बोला आता. पाहिलं मी लहानपणापासून. हम्म?
लहानपणापासून शाळा शिकलो.
हा.
सातवी शाळा झाली.
हा हा
आणि शाळा सोडल्यापासून शाळा राखण केली.
हा, शेळ्या शेळ्या दाखल्या. हा.
शाळा राखून मग परत लग्न झालं, पुढं पुढं बदल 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 झाला ना.
हा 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 कधी पैशाची अडचण ब- बसल्यावर काय करायचं मग?
ते मग शरीरकडे ते काय
शेरड गरड ऐकायचे. हा, म्हणजे अं, मानाने मानाने जगले आतापर्यंत तुम्ही, बरोबर आहे.
बोकड.
म्हणजे कुठलंही पडेल ते काम करून संसार चालू केलाय.
हम्म. नाही, गदार नाही केली कुठे.
हा, बरोबर आहे का नाही? या आजकालची पिढी काय करते बघा की लोक काय करतात आजकालची.
आजकाल दिले आज कमी साहेब आहे की दुसरं काहीतरी उद्योग करून बसा.
हा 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 असं राणा जेवाय कोण तयार होईल का आता? हा, बरोबर आहे का नाही? हम्म?
घरची ते एकरवर आहे.
हा हा
मका बाजी होते.
हम्म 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 आई वडील असतील की घरी?
वडील गेले.
हम्म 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 अ नमस्कार, या बसा.
आहे.
काय म्हणताय?
लय पडायला तिकडं आणि तिकडं लय पडायला.
थांबा थांबा, त्यांना बोलू द्या, त्यांना माईक द्या थोडं, त्यांना बोलू द्या आता. बोला. तुमचा युट्यूबला व्हिडिओ येणार आहे. येऊ युट्यूब बघता का मोबाईलवर? त्याच्या व्हिडिओ येणार आहे. माईक लावा आणि बोला आता.
बोला.
लावा माईक तिथं,
सांगा तुम्ही काय काय करता.
लावा की तुमच्या कॉलरला लावा, कॉलरला वर लावा वर. हा, ओकेच. बसा खाली आता, त्यांच्या शेजारीच बसा आता, ह्यांचा पण आवाज जाईल. बसा. हा, काय काय करता मग तुम्ही इथं रानात? खोरं घ्या तुमच्याकडे. काय काय करता?
हे काय खोरण ती दारे.
होय.
हा, कुठं ऊसाचं हे झालं उगवलं तर लावायचं रोप.
हा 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 हा. मुलं किती आहेत तुम्हाला?
दोन आहेत.
दोन मुलं. हा, पहिल्यापासून हेच करता का दाऱ्यातच?
हो.
अजून दुसरं काय करता मग?
तर आता इथं आल्यावर नाही दारेच तिकडे वर विसाभरत तवा हमारी हे करतो इथे.
होय. हम्म हम्म हम्म. मुलं मुलगा मोठा आहे का बरं काय?
हा, नातवंड आलेले.
नाता म्हणाले, बरोबर बरोबर. म्हणजे हे आता वय किती चाललंय?
ते आता बासष्ट चाललंय.
बासष्ट चाललंय, बरोबर बरोबर.
हो.
हम्म.
जेवण वगैरे मग तुम्ही घरी करून आला असाल. हे राणा जेवते बघा कसं काय जेवते ते.
हा.
ह्यांचं जेवण कसं काय निवांत चाललंय का नाही? हा होय.
आम्ही घरनं गेलो.
पण आनंद आहे ना जीवनाबद्दल तुम्ही?
आनंद.
दररोज काय कसं कसं असतं तुमचं काम दररोजचं?
दररोज असं
काय रोज असं
कसं म्हणजे काय किती वाजता उठणं, काय करायचं जेवण?
सकाळी उठायचं पाचला, शेण काढायचं, खायला टाकायचं जनावरांनी, परत आंघोळ मारायची, त्या द्यायचा, देव पूजन करायचं, मार्गाला.
हा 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 मार्गाला लागायचं. हा मग संध्याकाळी घरी किती वाजता जायचं?
हा. संध्याकाळी पाच वाजता जायचं, साडेपाच.
हा हा मग असं वाटतं का नाही हाटीला भेटला जेवायला जावा मग?
<laughs> हे काय हॉटेल जवळ आहे तर
होय, जाता का हाटीला जेवायला? सारखं सारखं नाही नसताल जात, कधीतरी जावलं का?
सारखं नाही, हवा तरी कधी
हा मग ही जीवन खरं का नाही? आनंद घ्यायचा,
हे जेवण आहे.
हा.
कुठल्या गोष्टीचा ताप करून घ्यायचा नाही. होय.
नाही.
जसा दिवस असेल तसा जगायचा.
हा.
लोकांना कळत नाही आता जगायचं का नाही?
नाही नाही, आजकालची पोरं काय त्याचं सांगायचं.
हा
लई होतो.
हा अशी का पोरं करतील का आता? राणा जेवतात का पोरं कधी? हा
चुकून करणार नाही.
चुकून नांदला काय पाहिजे नुसतं? गाडी होय.
गाडी मोबाईल.
हा गाडी मोबाईल.
किंग
हा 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 वाचलं म्हणजे बाद झालं का?
ही असं बस.
हम्म. मग दवाखान्या ह्याला आजारी पडल्या मग कसं काय पैशाचं वगैरे आहेत असतात का पैसे?
आपल्याला दवाखाना नाही, कवाच नाही, अजिबात नाही.
दवाखाना नाही होय कसलाच? होय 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 होय.
हा. पहिलं म्हणणंच नाही मला तर. हा.
हा म्हणजे काय सर्दी ताप झाला तरच?
सर्दी ताप आला तरच, तर नाही.
हम्म हम्म हम्म. ना.
ही बी गोळी आणून खायची, असं दवाखाना नाही आणि काय नाही.
हा हा हा. काय नाही काय नाही काय नाही. बरोबर बरोबर. भारी आहे. पहिली लोक कशी होय त्याला मेटा संघ खायची, पण आता आहेत का लोकांना तसं?
नाही नाही, आता नाही.
हा आता लोकांना काय पाहिजे?
आता
हा होय.
पहिले आणि दिवशी होतं, आता हायब्रिड निघाली त्यामुळं जनता बी दुसरी आली.
हा हम्म हम्म हम्म. हा ते त्यांना द्या थोडस बोलायला. हो बोला तुम्ही मग थोडस. तुमचं मला दररोज रुटीन सांगा आता.
हा?
रोज कसं कसं रुटीन असतं तुमचं ते?
ठीक आहे, यांनी चाललं.
घ्या की घे, बोला की. हा बोला, तोंडा पुढं हा सांगा तुमचं दररोज रुटीन कसं असतं ते सांगा.
सा- साडेपाच पावणे साला उठायचं.
लवकर उठायचं. हा
हा. आपली रोजची दिनचर्या असेल ती क- करायची, आंघोळ पांघोळ, चहा पाणी, जेवण करायचं आणि इकडे मार करायचं.
करायची. हा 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 कामाला जायचं, घरी बसायचं नाही.
हम्म.
जेवढं काम होईल तेवढं करायचं दिवसाचं. चार पैसे कसे येतील
बरोबर आहे.
हा.
ते बघायचं.
म्हणजे पाणी आल्यामुळे ते फायदा झाला तुम्हाला का नाही?
मग कॅनलच्या पाण्यामुळे
नाही तर मग काय अवघड होती परिस्थिती का?
लय बेकार.
काय अवघड आहे.
हा
प्यायच्या पाण्यात टंचाई होते.
हो, ते पुढे घेऊन बोला की प्यायच्या पाणी टंचाई होती ना.
तर
हा, आता काय लय तुमचं हे झालंय का नाही? चांगलं झालंय आता पाणी आल्यामुळं.
आता काय नंतर म्हणून झालं.
हम्म हम्म
रा- रान कुठं काही अं, मोकळं नाही कुठं.
हम्म हम्म. वर्षाचं कधी ड्रेस कधी घेता वर्षाचं?
पैसे काय तर.
बरं, ह्याचं कवा तर.
एखादा हजार ड्रेस? हा, कमी गरजा कमी होत्या होय पहिल्या तुमच्या लोकांच्या, कमीत कमी करतात, कमी सगळे दिवस काढत होता का
तर बरोबर.
हो.
आता?
आता नाही.
होय.
आता महागाई वाढली,
हा
परत सुखसोयी वाढल्या.
हा हा हा. मोबाईल नसेल तुमच्याकडे? मोबाईल आहे ना? मोबाईल हा, फक्त येण्यासारे हो. कुठे घरची विचारणार कुठे आहे तुम्ही बाबा? <laughs>
आमचा आपला वारसा साधा.
साधा मोबाईल. हा हा, प्लॅस्टिकची पिशवी बिशवी अगदी सुरक्षित ठेवला गेला पावसापासून.
जीव
होय हा, बरोबर आहे का नाही?
तर जीवाचे पडायचं आपला.
जेवायचे पडले आपला. हा, भजन बिजन येतं का नाही? काय कीर्तन हे येतं का भजन बिजन? एखादं म्हणा की भजन मग. हा
हा, सगळं तसंच आहे.
म्हणा की येत असेल म्हणा.
म्हणा की.
असं नाही.
अहो म्हणा की, तुम्हाला को- काय कुठलं म्हणता येतं गाणं? गाणं म्हणा एखादं काय.
नाही मग असं नाही का नाही.
बरं काय आलं म्हणा.
हा
म्हणा की.
नाही येत नाही.
अहो म्हणा राव,
नाही तर.
एखादं म्हणा, येत असेल ते येत असेल ते म्हणा कुठलं पण.
म्हणा.
आपण वाढले नाही तर.
हा,
येत कसं बरं बनायचं नाही.
आठवलं ती म्हणा.
नाही येत.
मग तुम्ही म्हणा एखादं अभंग म्हणा, काहीतरी म्हणा.
हो का? नाही.
तुमच्या गळ्यात माळ आहे का? का तुम्हाला माळ पाहिजे होय.
हा.
हा हा, गळ्यात माळ आहे तुमच्या.
भजनात असतो मी.
हम्म.
इकडे संप्रदाय.
हा मग तेच की मग.
आवडीने भावे हरी नाम घेसी, आवडीने भावे हरी नाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. पती लक्ष्मीचा जाणत आहे, पती लक्ष्मीचा जाणत आहे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा.
सकळ जीवांचा करीतो सांभाळ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ. तुझ मोकलीले ऐसे नाही, तुझ मोकलीले ऐसे नाही. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. जैशी स्थिती आहे तशा परी राही, जैशी स्थिती आहे तशा परी राही. कौतुक तुपाहे संचिताचे, कौतुक तुपाहे संचिताचे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा. हरिकृपे त्याचा नाश झाला, हरिकृपे त्याचा नाश झाला. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. रामकृष्ण हरी.
हा, अप्रतिम. म्हणजे कसली किती मोठी कला आहे हे तुमच्याकडं, हा? आणि किती सुरात म्हणताय तुम्ही, ताला सुरात म्हणताय. हा, असलं ही असली कला लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. अप्रतिम म्हणला तुम्ही अभंग. आमचं पण पाठ नाही, कोणाचंच पाठ नसेल अभंग. हा, रामकृष्ण हरी. धन्यवाद. हा.
ठीक आहे.